नमस्कार मंडळी, विनायक व्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि सुट्टीचा दिवस आहे आणि श्रावण महिना चालू आहे. तर या निमित्ताने मी चाललो आळंदीला. आता वाजले तर जवळजवळ पावणे बारा वाजायला आहेत आणि आज रविवार असल्या कारणामुळे रस्त्यावर ट्रॅफिकची समस्या असणारच, पण आपण बाईक राईड करत चालणार आहोत, त्यामुळं तेवढी काही ट्रॅफिकची समस्या आपल्याला जाणवणार जाणवणार नाही आहे. तर चला घरातून सुरुवात करते ब्लॉगिंगला आणि भेटूया आपण आता बाईक राईड करताना पुढे. आपण आता आपल्या गावातून बाहेर पडतोय आणि आज रविवार असल्याकारणाने सगळे कसे शांत आहेत, घाई गडबड नाही काय. आणि हे आमच्या गावकीचं गेट आणि इथून आपण आता बाहेर पडून गावदेवीचं दर्शन घेऊ आपण आणि मग पुढे जाऊ. कारण पावसाला थोडी थोडी सुरुवात होत आहे. कालच दहीहंडी कार्यक्रम उरकला आहे आणि हे आपण आलो आहे गावदेवी माता की जय माऊली. आमच्या गावाचं मंदिर आहे. वा चला, गावदेवी मातेचं दर्शन झालं आहे आपलं आणि पावसाला सुरुवात व्हायला सुरू म्हणजे सुरुवात झाली आहेच. तर मला वाटतं आहे गोप्रो आता आपल्याला बॅगेत टाकावं लागेल बहुतेक.
पाऊस इतका पडतोय की मी गोप्रो बंद केलंय, तिथे ठेवलं आणि रेनकोट घालून आता मी गाडी चालवतोय. तर आणि पंचमुखी मारुतीरायाचं दर्शन घेऊन आपण पुढे आलो आणि पनवेलची गाडी नदी तुम्ही बघू शकताय. अं, पाऊस जोरदार सुरू आहे आणि अं, म्हणजे दोन तीन दिवस झाला आज पाऊस पडतोय, ते काय थांबायचं नाव घेत नाही. तर बघू शकता या ठिकाणी नदी आणि आपण आता चाललोय टुवर्ड्स पुणे आणि ही ट्रॅफिक लागलेली आहे, भयंकर ट्रॅफिक लागले. चला तर आपण पण हळूहळू पुढे जाऊया, आपल्याला ट्रॅफिक नाही आहे. नमस्कार मंडळी, अ, आता पोहोचलोय मी आळंदीमध्ये, पण ट्रॅफिक लागले मागील अ, अर्धा पाऊण तास झाला ट्रॅफिक लागलंय. डायरेक्ट चौकामधून आता आपण अ, अ, ब्रिजवर उभे आहोत नदीच्या, तुम्हाला दाखवतो मी. कारण भरपूर ट्रॅफिक आणि बारा वाजता निघालेलो आपण घरातून, तर आता वाजल्यात जवळजवळ चार वाजायला आले, एवढं ट्रॅफिक लागलं होतं या ठिकाणी. तुम्हाला दाखवतो. आळंदीमध्ये आहोत आता आपण आणि त्या ठिकाणी समोर दिसते तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर ट्रॅफिक भरपूर वेळ झाला, भरपूर उशीर झाला, ट्रॅफिक काय हलत नाही एका जागेवरून आणि गाडी पण जाम गरम झाली ट्रॅफिकमध्ये उभे राहून राहून. बघूया आता किती वाजतात अजूनपर्यंत. माऊली मंदिर परिसरामध्ये पोहोचलो मी आता, या ठिकाणी बघू शकता तुम्ही आणि गर्दी खूप आहे. तर आपण आता जाणार आहोत लाईनला, चला लाईनला जाऊया. लाईन भरपूर असेल, गर्दी पण भरपूर आहे. समाधी दर्शन आहे त्या ठिकाणी आपण चाललोय आता समाधी दर्शनाला. आता किती किती तास लागतात ते बघूया आपण दर्शनाला, त्यानंतर आपण व्हिडिओ चालू करू परत.
दीड तास लागला माऊली दर्शनाला. दर्शन झालंय आपलं आणि आता चाललोय बाहेर मंदिर परिसरामध्ये आपण. तर छानपैकी दर्शन झालं असं. बऱ्याच दिवसांनी दर्शनाला यायचं होतं. तर आता आपण बाहेर पडतोय. सिद्धेश्वर देवाचं दर्शन आपण घेतोय आता. महादेवाचं दर्शन. दर्शन बंद आहे. इकडे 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 लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला आहे पिंड, महादेवाची पिंड आहे. हा, अजान बाग आहे ही आणि हे अजान वृक्ष त्या ठिकाणी आपण दर्शन घेतो. तर बाहेर पडतोय आपण.
सुवर्ण पिंपळाचे प्रदक्षिणा आपण पूर्ण केलंय. भगवान ईश्वर महाराज. दर्शन झाले माऊली आपलं. आता आपण या ठिकाणी प्रसाद आहे म्हणून लाडू आहे ते आपण घेणार आहोत आणि इथून बाहेर पडणार आहोत मंदिराच्या. तर आता आपण प्रसाद घेऊया. पहिल्यांदा प्रसाद घेऊन आपण बाहेर पडू. छान वाटलं मंडळी या ठिकाणी येऊन. आपलं दर्शन झालं. बऱ्याच दिवशी आपलं दर्शन झालं नव्हतं, तर आज झालं आपलं दर्शन. या ठिकाणी लाडू बे आहे, प्रसादाचे लाडू जे आहेत ना ते या ठिकाणी ते बघा. तर आपण आता घेतोय. माऊली पाच पॅकेट द्या. तर लाडू घेतोय आपण आता आणि इथून बाहेर पडू. पाच द्या माऊली, पाच पाच पॅकेट घेतले आपण. मंदिराबाहेर पडलोय आता आपण. प्रसाद वगैरे घेतले. तर गाडी पार्किंग केली त्या ठिकाणी जायचंय, सामान वगैरे ठेवले त्या ठिकाणी जाऊन घ्यायचंय आपल्याला.
चला तर आपण गाडी ज्या ठिकाणी पार्क केले ना त्या ठिकाणी जाऊया आणि चहा घेऊ एक, आणि तसंच आपण घरी जायला निघूया, कारण पाऊस भरपूर आहे. आता थांबलाय पाऊस, बघूया आता पुढे घरी जाताना लागतोय का. सॉरी, हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आपलं. या ठिकाणी आहे ना आम्ही आवर्जून पाया पडायला यायचो. हे बघा गणपती बाप्पा मोरया. चला भाऊसाहेब चहा द्या एक.
आईस्क्रीम द्या एकदा. दोन द्या.
हे श्रीनाथ हॉटेल आहे.
दुपारची आईस्क्रीम आता तिची आठवण झाली. आम्ही निघालो आता.
नमस्कार मंडळी, आत्ता दहा वाजल्यात. सहा वाजता निघालो होतो आळंदीवरून परत यायला, तर दहा वाजले येता येता. तर भरपूर ट्रॅफिक आणि पाऊस असल्यामुळं चार तास लागले घरी पोहोचायला. तर चला रिटर्न आळंदी आपलं दर्शन वगैरे होऊन मस्तपैकी छानपैकी झालं. तर व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा मित्रांनो. Bye bye.